हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Guaranteed. Guaranteedचा मराठीत अर्थ हमी, खात्री देणे, हमी देणे, वचन देणे, हवाला देणे किंवा हमीपत्र देणे होत आहे. Guaranteedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Success is not guaranteed. दुसरा वाक्य आहे, The loans are guaranteed by the government. तिसरा वाक्य आहे, Reports of this kind are guaranteed to cause anxiety. चौथा वाक्य आहे, The camera is guaranteed for 12 months. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.